श्री गणेशाय नमः. तर आज बनवायची आहे मस्तपैकी भेंडीची भाजी. तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर बघा इथं मी भाजी बनवून घेते आणि सगळ्या घरातून बघू शकता तुम्ही असा पसारा पडलेला आहे, कारण आज काढायचं आहे मला सगळ्या घराचं झाडून. कारण आमच्याकडे बघा नव्याची जी पौर्णिमा असते ह्या पौर्णिमेला सगळेजण झाडून काढतात, कारण ही पौर्णिमा झाल्यानंतर आमच्या इथे सगळ्यांच्या घरामध्ये संध्याकाळचा लिंब नेसला जातो. तर काही जण डोंगरावरती जाऊन लिंब नेसतात, म्हणजे सौंदत्तीला रेणुका आईच्या डोंगरावरती जाऊन लिंब नेसला जातो. तर आमच्या घरामध्ये इथं आम्ही लिंब नेसत नाही, तर आम्ही डोंगरावरती जाऊनच लिंब नेसतो, पण झाडून मात्र सगळ्यांना यावेळी काढावंच लागतं. तर आज सगळं घर मी डीप क्लीनिंग करून घेणार आहे. तर पहिला मी सुरुवात केलेली आहे बघा हॉलपासून. तर हॉलमध्ये मी झाडून घेणार आहे, कारण मी झाडून खूप दिवस झालं नाही. एक तर पंधरा ते वीस दिवसापूर्वी बघा मी घर झाडून घेतलं होतं, त्यामुळे घरामध्ये काही जास्त धूळ निघाली नाही. तरीसुद्धा बघा वर्षाचे असे चार सण आहेत ज्यावेळी आपल्याला सगळं घर डीप क्लिनिंग असं करावं लागतं. एक म्हणजे दसऱ्यामध्ये, दुसरं म्हणजे बेंदूर, जो आपला बेंदूर सण असतो त्यावेळी, आणि ही नव्याची पौर्णिमा असते त्यावेळी, आणि दिवाळीमध्ये, असं चार वेळा आपण तर डीप क्लिनिंग करतोच. आणि आधीमध्ये सुद्धा बघा जे लहान मोठे सण असतात, म्हणजे गावची यात्रा वगैरे किंवा असं कुठले किरकोळ सण असतात त्यावेळी देखील आपण थोडं थोडं झाडून घेतोच घर. तर काहीतरी आपल्याला कारण पाहिजेल असतं घर झाडण्यासाठी, त्यामुळे घर देखील स्वच्छ राहतं. तर या बघा आमच्या मानसला मिळालेल्या सगळ्या ट्रॉफी आहेत, या दोन वर्षामध्ये मिळवलेल्या आहेत त्यानं. तर या बऱ्याच आहेत, किती आहेत तुम्हाला मी मोजून देखील दाखवणार आहे. तर यातली एकसुद्धा खेळाची ट्रॉफी नाही आहे, हे सगळ्या अभ्यासाचे आहेत. तर बघू शकता तुम्ही प्रत्येक परीक्षेमध्ये त्याचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा असे नंबर आलेले आहेत. तर बघा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि इथे बघा दहा, अकरा, बारा, तेरा, याच्या मागे एक आहे चौदा, ही पंधरा आणि ह्या सोळा, म्हणजे एकूण त्याने बघा सोळा ट्रॉफीज ह्या दोन वर्षात मिळवलेल्या आहेत. तर बघा वरचं सगळं झाडून झालेलं आहे. तर मानसच्या सगळ्या ट्रॉफ्या मी व्यवस्थित पुसून अशा जागेला लावून घेतलेल्या आहेत. आणि इथं बघू शकता हे मानसचं ब्लँकेट आहे आणि आणखीन एक आहे हे इथं आमचं आहे, ते तुम्ही निरम्यामध्ये भिजत टाकलेलं आहे, कारण ते सुद्धा मी आता धुवून येणार आहे. तर हा सगळा पसारा बघू शकता, ही भांडी आहेत. तर हॉलमधलं सगळं झाडून मी फरशी वगैरे पुसून सगळं आवरून घेतलेलं आहे. आणि हे जो पसारा दिसतो आहे तो स्वयंपाक खोलीतला मी इथं परत आणून ठेवलेला आहे, कारण मग मला पुन्हा स्वयंपाक खोली झाडायची आहे, म्हणजे किचन झाडायचं आहे. हे त्याचा सगळा खेळ वगैरे आहे, तिची पुस्तकं. तर पुस्तकं मी आत ठेवणार आहे, तात्पुरतं ठेवले. आणि हे सगळं स्वयंपाक खोलीतलं सामान. तर ह्या साईडला जेवढ्या ह्या भरण्या वगैरे दिसतात, ह्या मी दोन दिवसापूर्वी जो बाजार केला महिन्याचा तेव्हा सगळं घासून भरलेलं, त्यामुळे मी आता हे घासायला घेणार नाही, हे पुसून ठेवणार आहे. आणि इकडं बघा ही जी सगळी भांडी आहेत एवढी ही भांडी सगळी घासायची आहेत. अजून बरीच भांडी आहेत, तर ती डबे वगैरे काढायचे. तर ही फक्त भांडी आहेत. आणि बोदामध्ये म्हणजे पोत्यामध्ये सुद्धा मी काही जी वापरत नाही ती भांडी भरून ठेवलीत. आणि हे भांड्याचं जाळं देखील मी घासायला काढले. तर आता आतमध्ये अजून किती भांडे आहेत बघा.
तर हे बघा, तर ही पाण्याची भांडी कसं काल संध्याकाळी रात्री नऊ वाजता पाणी आलेलं, तर हे सगळं घासून भरलेलं आहे. बघू शकता तुम्ही, हंडा वगैरे सगळा चमकायला लागला आहे. तर आता ह्याच्यावरती मी काहीतरी जुनी साडी झाकून ठेवणार आहे आणि देवहाऱ्यावरचं सगळं देव वगैरे काढलेत आणि इथलं काही काढलं नाही, ते खाली ठेवणार, झाडणार, पुसून वर ठेवणार, कारण मग सगळंच बाहेर घ्यायचं म्हटलं तर खूप होतं. तर हे अजून डबे वगैरे सगळे बाहेर न्यायचे आहेत. त्यानंतर मग स्वयंपाकखोली सगळी झाडून सगळं धुवून काढावी लागते स्वयंपाकखोली. तर ही भांडी मांडलेली कपाट बघा, म्हणजे फरशाच आहे त्या काडापच्या, तर त्या मी स्वच्छ सगळ्या असं पहिला घासून घेतलेलं आहे. त्यानंतर मग स्वच्छ पाण्याने सगळ्या धुवून काढायच्या आहेत. बघा, ज्यावेळी मी अगदी डीप क्लिनिंग असं झाडून काढते त्यावेळी सगळं असं धुवूनच काढते. स्वयंपाकखोलीतलं देव्हारा वगैरे, कपाट वगैरे, गॅस कट्टा वगैरे, ते सगळं स्वयंपाकखोलीत पाणी पाणी होतं. तर तुम्ही कशा पद्धतीने धुता मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्याकडे झाडून तुम्ही कधी कधी काढता हे देखील मला नक्की सांगा कमेंट करून. तर आता हे सगळे कपाट मी घासून घेतलेले आहेत. तर आता पाण्याने सगळी धुवून घेते. तर बघू शकता कपाट अगदी धुवून स्वच्छ झालेले आहेत, अगदी छान असं स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता दुसरं पुढच्या कामाला लागूया. त्यानंतर बघा देव्हारासुद्धा स्वच्छ धुवून झालेला आहे. ते देव्हाऱ्याच्या वरती एक फरशी आहे, त्याच्यावरती मी देवाचं सगळं सामान ठेवते, कापूर, उदबत्ती वगैरे, ती देखील स्वच्छ धुवून झालेली आहे. वरती देखील सगळं पसारा काढून स्वच्छ पुसून फोटो वगैरे लावलेला आहे. तर ही जी फरशी मी घासत आहे ही गॅस कट्ट्यावरची फ्रीजकडच्या साईडची फरशी आहे. एक फ्रीजकडच्या साईडला आहे आणि एक फरशी अशी देव्हाऱ्याच्या साईडला आहे. तर देव्हाऱ्याच्या साईडची सगळी घासून झालेली आहे. तर इथं फ्रीजकडच्या साईडची मी घासून घेते आणि तसंच गॅस कट्टा देखील मी सगळा स्वच्छ घासून घेणार आहे. कारण इथे फ्रीजकडच्या साईडची जी फरशी आहे तिथे मी मिक्सरसुद्धा लावते, त्यावेळी काहीतरी मिक्सरला लावताना मसाला वगैरे थोडा थोडा उडला जातो, तर ती फरशी देखील मी स्वच्छ अशी झाडून काढताना सगळं घासून घेते. तर बघा गॅस कट्ट्यावरच्या ह्या सगळ्या ज्या स्टाईल्स आहेत त्या देखील मी अशा स्वच्छ सगळ्या घासून घेणार आहे लिक्विडनं. त्यानंतर मग पाण्याने स्वच्छ सगळ्या धुवून काढायचे आहेत. तर हे सगळं पूर्ण स्वयंपाक खोलीवर आता पाणी पाणी झालेलं आहे. तर बघा स्टाईल सगळी घासून झाल्यानंतर पाण्याने सगळी स्वच्छ अशी धुवून घेते मी. तर इथे बघा आपली गॅस शेगडी स्वच्छ घासून मी सगळी धुवून घेते.
तर बघा झाडून वगैरे आपलं काढून झाल्यानंतर घर अगदी किती स्वच्छ स्वच्छ दिसतं, पण दोन दिवस परत आणि सगळं आहे तसं होतं. मग त्या चार आठ दिवसाला परत आणि व्यवस्थित ठेवावंच लागतं. तेवढंच दोन दिवस छान दिसतंय बघा, तर नंतर आणि आहे तेच होतं. तर आता इथे मी अशा घागरी ठेवल्या होत्या इथलं झाडायसाठी, इथली फरशी पुसायसाठी घागरी अशा मी देवाऱ्यावर ठेवले होते. तर त्या घागरी काढून घेते आणि आज देव पूजायचा आहे, तर तुम्हाला दाखवते माझी देवपूजा कशी असते. तर देवारा बघा असं सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर मी देव बघा हे असे भरून ठेवले होते याच्यामध्ये. तर असे देव मी पातेल्यामध्ये भरून ठेवले. तर आता सगळं घर झाडून झालेलं आहे. तर देवपूजेचा व्हिडिओ मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे, कारण उद्या सकाळीच मी देव पूजणार आहे. कारण आता मी आंघोळ वगैरे केलेली आहे आणि सगळा पसारा लावून घेऊपर्यंत मला नऊ ते दहा वाजणार आहे. तर उद्या सकाळी मी देवपूजेचा व्हिडिओ बनवला की तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.